नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. मित्रांनो, सासरवाडीला जाऊन किंवा पत्नीच्या घरी जाऊन मिटिंग घ्यावी का, या अत्यंत ज्वलनशील मुद्द्यावर आजचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमुळे तुमच्यावर होणारे अनेक गुन्हे किंवा तुमच्यावर होणारे प्रसंग हे टाळण्यास तुम्हाला मदत होईल, कारण की अनेक वेळा वाद झाल्यावर आपण मिटिंग घ्यायला जातो त्यांच्या घरी. तर असं करावं का, करावं तर कसं करावं आणि का करावं किंवा का नाही करावं याचं उत्तर देणारा हा खणखणीत व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की तुमच्या सर्व मित्रांना, तुमच्या पाहुण्यांना शेअर करा, कारण की त्यांच्याही वादामध्ये, त्यांच्याही अडचणीमध्ये त्यांना हा व्हिडिओचं चांगलीच मदत होईल. आणि जे लोक पहिल्यांदा बघतायत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असे अनेक पद्धतीचे व्हिडिओ पतीच्या बाजूने, पत्नीच्या बाजूने, पोलिसांच्या अन्यायाच्या विरुद्ध कसं लढावं याच्याबद्दल आपल्या चॅनलला अनेक व्हिडिओ आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विषयावर येऊया. आजचा आपला विषय आहे पत्नीच्या घरी किंवा सासरवाडीला मीटिंगला जावे का. काय घडतं, ही मीटिंग कोण ठरवतं पहा. तर ही मीटिंग ठरवतात आपले आई वडील, मामा, काका किंवा आणखीन एखादा मध्यस्थ किंवा आणखीन एखादा म्हातारा पाहुणा. आता कुणाला म्हातारा किंवा ज्येष्ठ किंवा याबाबत संबोधून मी त्यांना चिडवत नाहीये, कमी लेखत नाहीये. प्रत्येकजण आपल्या आपल्या स्टाईलने त्यामध्ये डिसिजन घेत असतो, कार्य करत असतो. जसं आता सचिन तेंडुलकर रिटायर झाला, आता परवा आपण बघितलं सिनियर मॅचमध्ये तो चांगला खेळून गेला, म्हणून मग त्याला परत टी ट्वेंटी मॅचमध्ये घ्यायचं का, म्हणून मग त्याला परत टी ट्वेंटीच्या इंडियन टीममध्ये घ्यायचं का, तर तसं नसतं. तो आता सिनियर्समध्ये चांगला खेळतोय, यंगस्टर्समध्ये नाही. तर मग यामधून काय तुम्ही म्हणाल की आमच्या ज्येष्ठ आई वडिलांनी, आजी आजोबांनी, मामांनी यामध्ये पडायचंच नाही. नाही, असं नाहीये. परंतु काय होतं की त्यांच्या वेळेसचा वेळ, त्यांच्या वेळेसचा काळ हा नक्कीच वेगळा होता. तुम्ही तुमच्या आई वडिलांना, काका मामांना जे मध्ये करतात त्यांना विचारा की ज्यावेळेस त्यांची पत्नी भांडून माहेरी जायची, रुसून माहेरी जायची आणि तिला आणायला ज्यावेळेस ते लोक माहेरी त्यांच्या सासरी जायचे त्यावेळेस जावई आलाय म्हणून त्यांना चिकन मटन चांगलं रसगुल्ले पंचपक्वानाचं जेवण केलं जायचं का नव्हतं? भांडण साईडला केलं जायचं, पहिल्यांदा जावई आलाय म्हणून त्याला चांगलं खाणं पिणं दिलं जात होतं की नव्हतं हे विचारा. आणि हे दिल्यानंतर, खाल्ल्या पिल्यानंतर एखादी वाम कुक्षी म्हणजे शांत झोप घेऊन नंतर गप्पा केल्या जात होत्या का नव्हत्या विचारा, किंवा शांतपणे बसायला मिळत होतं की नव्हतं विचारा.
मग त्यामध्ये काय होतं की जावई आज न्यायला आलाय ना, चल बाकीचे आता करू नकोस, तू माफी माग, जावयाने माफी मागायची, संपला विषय, दोघं जावं नांदा सौख्य भरे. दिली तिकडची तू शेवटची, तिकडूनच तुझी डेड बॉडी उचलेल, तिरडी उचलेल, असे शब्दांच्या म्हणी त्या काळात अस्तित्वात होत्या. आता त्या फक्त पिक्चरमध्ये ऐकायला मिळतात, तिथेही आजकाल त्या मिळत नाहीत, कारण की त्यांनाही कळले काळ बदललाय. पिक्चरला कळले, चित्रपटावाल्यांना कळले, पण आपल्या घरच्यांना कळलेलं नाही. या अशा मार्ग असल्यामुळे किंवा असे आपले घरचे लोक आपल्याला त्या ठिकाणी पाठवत असल्यामुळे आपण त्याच मार्गाने परत त्यांच्या मार्गाने जातोय. परंतु तुम्हाला किंवा जो तुमच्या आईवडिलांना त्यांच्या माहेरी सासरी मान मिळत होता तो तुम्हाला आज तुमच्या सासरी मिळतोय का, भांडण झाल्यावर तरी किमान? मग जर तुम्हाला तसा मान सन्मान मिळत नाहीये तर तुम्ही कुठल्या तोंडाने तिकडे मिटिंग घ्यायला जाता? या मिटिंगमुळे काय होतंय की ते मात्र ट्रॅप लावून बसलेले असतात. जंगलात वाघ लपून वाघ बसलेलाच असतो, कोण त्यामध्ये येतंय, कोण काय करतंय याच्याबद्दल ट्रॅप लावून बसलेला असतो. आमचं सगळं ऐकलं तर ठीक, आमच्या मुलीला सगळं बरोबर म्हटले तर ठीक, आमच्या सगळ्या ऐकण्यात असेल, आमचं म्हणण्याप्रमाणे करत तर ठीक, नाहीतर याला आज चांगला हात साफ करून घ्यायचा. किंवा किमान हे गेल्यावर आज हे इथं येऊन सुद्धा आम्हाला पैसे मागितले. आमच्या एका केसमध्ये आता झाले nashikच्या मीटिंग सांगितली, मी सांगितलेलं मीटिंगला जाऊ नका, तरी हे रिटायर झालेली माणसं म्हटली नाही नाही मीटिंग करून मार्ग काढू. गेले त्या बिचाराला घेऊन आणि त्यांनी अशी कंप्लेंट दाखल केली की इथं येऊन पण या लोकांनी पैसे मागितले आणि मग त्यामुळे आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करतोय. नशिबाने त्यांनी ते गुन्हा दाखल करताना आणखीन चार गोष्टी खोट्या मांडल्या आणि त्याचा आम्हाला फायदा मिळाला, म्हणून आमच्या लोकांना काही झालं नाही. परंतु तुम्ही जेव्हा त्यांच्या घरी जाताय मग प्रत्येक गोष्ट उठाबशी काढण्याच्या मुद्द्याने डोक्याने जात असाल तर जा बाबा. ह्या भित्र्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ पण नाही, स्किप करून टाका. चला, जर तुम्ही जर तुमचं म्हणणं मांडायसाठी दोघांच्या चुका मायनस करण्यासाठी म्हणून किंवा चुकांवर चर्चा करण्यासाठी म्हणून सासरवाडीला जात असाल तर ती तुमची चूक आहे, तुमच्या मनातली अफवा आहे, तुमच्या मनातला वेगळा समज गैरसमज आहे की तिथं जाऊन या गोष्टी संपतील. ज्या गोष्टी संपणार असतील, तेरा वर्षाची बायको पंधरा वर्षाचा पोरगा नाहीये, त्यांना हे विषय संपवायचे असतील तर दोघं ती राईट ठिकाणी भेटतील, त्यांना हे विषय संपवायचे असतील तर संपतील. अशा रीतीने आजचे विषय संपणार नाहीत. तो काळ संपला. मरायचं असलं मरा, उडी मारायची असली उडी मारा, I don't care. परंतु अशा पद्धतीची झालेली मीटिंग ही तुमच्या आयुष्याला चुकीची कलाटणी देणारी ठरतं. त्यामुळे अशा पद्धतीने स्वतः जाऊन स्वतः शिकार होऊ नका. जंगलात जाणार आहात, शिकारी म्हणून बस जायचंय का शिकार बनायचंय, याचा तुम्ही स्वतःचे स्वतः निर्णय घ्या आणि मग जा. परंतु अशा पद्धतीने तुमच्या मुलांना, नातवांना या याच्यामध्ये कृपा करून मीटिंगला पाठवू नका, कारण तुमच्यावर तर होतीलच होतील, या पोरांचे आयुष्य बर्बाद करणारे हे निर्णय होतात. पत्नी किंवा तिच्या घरचे लोक दुश्मन आहेतच, तुम्ही आई वडील काका मामा कशाला ते पोराचे दुश्मन बनताय? आणि तुम्हाला समजून सांगून सांगून मी माझा आवाज कशाला खराब करू? तुमच्या होऊ द्या केस, आम्हाला मिळू द्या पैसे. तुमच्यावर अशा पद्धतीने खोट्या केसेस होऊ नये, तुमच्यावर अशा पद्धतीने मोठा अत्याचार होऊ नये म्हणून आहे. नाही तर मला काय इंटरेस्ट नाही. माझ्याकडे माझ्याकडे येतायच तुम्ही, मग परत अपॉइंटमेंट घेऊन येताय आणि चार पैसे घालवतायच. परंतु तुम्हाला हा त्रास होऊ नये म्हणून हात जोडून विनंती करतो की अशा पद्धतीच्या मीटिंगला जाऊ नका आणि खोट्या केसेस करून घेऊ नका. उलट खोट्या केसेस होऊ नये म्हणून कारवाई करा. पहिली कारवाई जिंकण्याचं द्वार आहे, हे प्रत्येक वेळेस विसरू नका, प्रत्येक वेळेस सांगायला लावू नका. बाकी निर्णय तुमचा आहे, बाकी आयुष्य तुमचं आहे. परंतु अशा पद्धतीने आता कौटुंबिक मीटिंग घेणे हे आजच्या परिस्थितीमध्ये, आजच्या केसेसमध्ये बिलकुल प्रॅक्टिकल राहिलेलं नाही. आत्ता विचार करताना, केसेसचा विचार करताना, त्यामधून कसं सुटायचं विचार करत असताना अतिशय प्रॅक्टिकली विचार करावा लागतोय आम्हाला. आम्हाला अतिशय सगळ्या त्या गोष्टींचा विचार करावा लागतोय की आपल्याला आपल्या क्लायंटला कसा समजवायचा, कसा करायचं, काय करायचं. डॉमेस्टिक व्हायलन्सची केस केली रे केली, आम्ही अजिबात थांबत नाही घटस्फोटाला. पोलीस स्टेशनमध्ये गेलेली पत्नी आणि दारू रोज प्यायला लागलेला दारुडा ही कधीही सुधारणार नाही. एकदा जरी तुमची कंप्लेंट कोर्टात किंवा पोलीस स्टेशनला झाली तर तुमचे निर्णय तुम्ही घेतले पाहिजेत. याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ लवकरच येत आहे, परंतु आत्ता तुम्हाला थोडक्यात सांगतो की कौटुंबिक वाद झाले म्हणून, पती पत्नीचे वाद झाले म्हणून आपण ज्या मीटिंग घेताय त्या अतिशय चुकीच्या आहेत. त्यामुळे अशा पद्धतीची मीटिंग घेऊन अडकायला स्वतः जाऊ नका. बाकी तुमची इच्छा. पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आपली रजा द्या. लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.